एकनाथ खडसे यांचे जावई प्रांजल खेवलकर यांच्यावर कारवाई झाल्यामुळे ते गिरीश महाजन यांच्यावर आरोप करत आहेत. या कारवाईमुळे गिरीश महाजन खडसे हे बोट दाखवत आहेत. खडसे आणि गिरीश महाजन यांचा संघर्ष दिवसेंदिवस तीव्र होत चाललेला आहे. यावर प्रथमच रक्षा खडसे यांनी भाष्य केलं आहे आणि म्हटलं आहे की मला वेदना होत आहेत. दुसरीकडं पतीसाठी रोहिणी खडसे ह्या पुण्यात तळ ठोकून आहेत. गिरीश महाजन म्हणत आहेत की रेव्ह पार्टीचा तपास पोलीस करत आहेत, त्यामुळे यावर न बोललेलं बरं. तर दुसरीकडं एकनाथ खडसे म्हणतात की हनी ट्रॅपमध्ये या प्रकरणात प्रफुल्ल लोढाला जेलमध्ये मारून टाकतील. मात्र या सर्व आरोपामध्ये ज्या रुपाली चाकणकर आहेत ह्या अजित पवार पक्षाच्या आहेत आणि महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत. एकही कार्यकर्ता त्यांच्या समर्थनार्थ आंदोलन करताना दिसत आलेला नाहीये. त्याउलट भाजपचे कार्यकर्ते, शिवसेनेचे कार्यकर्ते खडसेंच्या विरोधात आंदोलन जळगावात करताना दिसत आहेत. एकनाथ खडसेंचे कार्यकर्ते, शरद पवार पक्षाचे कार्यकर्ते खडसेसाठी रस्त्यावर उतरत आहेत, आंदोलन करत आहेत. या सर्व आरोपामध्ये शिवाय ठरला तो म्हणजे रक्षा खडसेंचं भाषण, मला वेदना होत आहेत. त्यामुळे कुठेतरी या वादंगामुळे रक्षा खडसे नाराज असल्याचं दिसत आहे. आता पुन्हा एकदा या तिघांच्या वादाचा स्थानिक आमदार चंद्रकांत पाटील यांनी देखील उडी घेतली आहे. रक्षा खडसेंनी आपले सासरे एकनाथ खडसे यांना सल्ला देण्याबाबत भाष्य केलं आहे की रक्षा खडसेंना वेदना होत असतील तर कुटुंबावर आलं तर वेदना होतीलच, मात्र आपली पक्षनिष्ठा जपावी अशा प्रकारे रक्षा खडसेंनी आमदारांना सल्ला दिला आहे. त्याचबरोबर प्रांजल खेवलकर यांच्यावर आणखी एक गुन्हा दाखल झाल्याची घटना समोर आली आहे. एका महिलेने सायबर पोलिसांकडे एक तक्रार दाखल केली आहे, ज्या तक्रारीमध्ये महिलेने चोरून आक्षेपार्ह व्हिडिओ काढून त्याचा चुकीचा वापर केल्याचा आरोप प्रांजल खेवलकर यांच्यावर केल्याची माहिती मिळत आहे. महिलेच्या या तक्रारीनंतर या प्रकरणात प्रांजल खेवलकर यांच्यावर सायबर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. त्याचबरोबर असल्याचं माहिती मिळत आहे. याआधी ड्रग्ज प्रकरणामध्ये प्रांजल खेवलकर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महिलेशी संबंध ठेवत असताना त्यांचे फोटो आणि व्हिडिओ त्यांनी काढले आहेत असा आरोप त्यांच्यावर आहे. याआधी देखील त्यांच्यावर अंमली पदार्थ विकण्याचा एक गंभीर आरोप आहे. त्यामुळे कुठेतरी प्रांजल खेवलकर अडचणीत येताना दिसत आहे. एकनाथ खडसे हे गिरीश महाजन यांच्यावर आरोप करत आहे. यामुळे या प्रकरणाबद्दल तुमचं काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जा.